kemenggo padha nggeh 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 ल yeah, डीएम बचा संविधान बचा संविधान बचा संविधान Chinese... बचा डीएम बचा संविधान बचा डीएम बचा संविधान बचा अनु सरकार से कराये थे काय खाली मुंडी वर फाय अनु सरकार से कराये थे काय खाली महायुतीची सरकार मोठ्या संख्येने आलेली आहे मोठ्या संख्येने आमदार निवडून आलेले आहे शपथविधी सोहळा आहो तुम्हाला काय कळत्य त्या नाही कुठला महायुतीच सरकार कुठं महायुतीचं सरकार आले अरे महाराष्ट्राची सरकार आले ते मशीन चाललेला आहे महा महाविकास आघाडी सरकार ह्या महा या, या देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातून सुपडा साप झालाय भाजपचा नाबू लाजी वाटते शपथ घ्यायला शपथ कुणाची वाट घेतली जनतेने दिला नाही यांना निवडून दिलाय ईव्हीएम मशीन ना पहिले हाताव आणि देश बस यांना खर तर पुढच्या काळामध्ये मला या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना युवकांना सांगायचं आहे अरे राजा ही आपल्यावरती आलेलं संकट आहे म्हणजे तुमच्या आमच्या आई बाबावर आलेलं संकट आहे विम जर नाही बंद झालं तर भविष्यात ही भाजपवाली घोटाळा करून ती निवडून आली ती ती तुमच्या आमच्या घरावर नांगर फिरवली ती आता या देवेंद्र फडणवीसांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेवरती नांगर फिरवण्याचं काम केलंय आणि असा मुख्यमंत्री ही सामान्य जनतेला मान्य नाही ऐकून मला सांगा अहो एक पक्ष मानायला तयार नाही एक संघटना मानायला तयार नाही शेतकरी मानायला तयार नाही बहुजन मानायला तयार नाही सगळी जनता म्हणते आहे की निवडणूक बॉलेट पेपर वर घ्या का तुम्हाला त्रास होत आहे का तुम्हाला दुखाय लागले आता तुमचं तुम्ही का घेत नाही तुमचं पितळ उघड पडतंय म्हणून घेत नाही तुमच्या जर दम आहे ना तुम्ही जर आला असल जनतेने निवडून दिला असेल तुम्हाला जर असं सांगायचं असेल तर तुम्ही दूध का दूध पाणी पाणी करून द्यावा आणि या माध्यमातून मला थेट आता हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाला विचारायचं आहे का आता तुम्हाला दिसत नाही आम्ही न्याय मागायचा कुणाकड जनता न्याय मागते रस्त्यावर उतरते आहे अहो सुप्रीम कोर्ट हायकोर्ट तुम्ही तरी न्याय द्या तुम्ही तरी आदेश करा जातीवादी सरकारला या, या रचून मशांचा घोटाळा करून निवडून आलेला नाही यांना सत्तेपासून रोखायला पाहिजे होत का तुम्ही रोखल नाही का तुम्ही आदेश केला नाही तुम्ही देखील त्यांच्या सामील झाला का काय असं सर्वसामान्य जनतेमध्ये आता रोष निर्माण झालेला आहे सगळीकड चौका चौकामध्ये सध्या आता चर्चा चालू झालेली आहे की आपण न्याय मागायचा कुणाला न्याय मागायचा कुणाला अव शासन तर न्याय देत नाही कारण शासन देखील राज्यकर्ते भ्रष्टाचारा बरोबर हात मिळवणी केलेली आहे अव राहिले सुलेला जर आमचा आता आमचा आम्हाला जर कुणाला सामान्य लोकांना वाटत असेल न्याय कुणाकडून मिळेल तर न्याय मिळेल वकिलांकडून न्याय मिळेल कोर्टाकडून परंतु साधी गोष्ट आहे कोर्टानं एवढा धोका दिला कोर्टानं जी पन्नास चाळीस गद्दार फुटून गेल्यानंतर आमची दोन दोन अडी अडी तीन तीन वर्ष निकाल लागत नाही अरे लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे ज्या वेळेस काही पक्ष सुप्रीम कोर्टात गेले त्यावेळेस कोर्टाने एका तासात याचिका फेकून दिली अरे मग आता न्याय मागायचा कुणाला म्हणून आता जनता रस्त्यावर उतरते हे तरी लक्षात ठेवावं बाप हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाला थेट विनंती आहे अरे राजकारण गेलो चुलीत राजकारण झालं खड्ड्यात पण देश वाचवायचा आहे तुम्ही जर देश नाही वाचवला तरी भाजपवाली देश विकून टाकतील अरे लोकशाही येईल जनतेवरती शेतकऱ्यावरती नांगर फिरवला जाईल ज्या वेळेस पूर्वीच्या काळामध्ये सगळ्याला लुटलं जात होत तसं ही गुजरातवाली या महाराष्ट्राला लुटतील म्हणून कृपया करून विनंती हायकोर्ट सुप्रीम कोर्टाला आपण लक्ष घाला जनतेची जी मागणी आहे ती फेर निवडणूक घ्या निवडणूक बॉलेट पेपर वरती घ्या मग कळेल कि कोण दोषी आहे आणि दोषी तर शंभर टक्के आहेत मला त्या आमदाराचं कौतुक करायचंय फाडून ठेवली त्यांना दाखवून दिलं त्यांची जागा जर तुमच्यात दम आहे ना तुम्ही भ्रष्टाचार केला नाही ना तुम्ही मध्ये घोटाळा केला नाही ना अरे ना। का तुम्ही घेतली नाही का तुम्ही बॉलेट पेपर घेत नाही मतदान का कारण तुम्ही शेण खालण्याचं काम केले तुम्ही अरे आता महाराष्ट्र पिसाळल्यासारखा तुम्हाला शिव्या घालतो तुमचं तुम्हाला मतदान टाकायला माणसं ती अरे शेतकरी तुमच्यावर नाराज महाराष्ट्रातले अठरा बड बारा बोलतो बहुजन तुमच्यावर नाराज अरे मतं तुम्हाला पडली कुठून कुठून मतं पडली बेरोजगार नाराज कष्टकरी नाराज कामगार नाराज अरे व्यापारी नाराज मग तुम्हाला मतं आली कुठून तुम्हाला मत ईव्हीएम मशीन न दिलेली आहेत म्हणून आमची मागणी आहे सुप्रीम कोर्टाकड या तुम्ही दखल घाला तुम्ही तुम्ही लक्ष घाला तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः याचिका दाखल करून घेऊन ही सरकार शपथविधी जी आहे ती रद्द करा आणि परत एकदा निवडणुकीला आदेश द्या